नमस्कार, तर आपण आज बोलणार आहोत biggbossmarathi season फाईव्हबद्दल. तर biggbossmarathi इतका सुपरहिट का झाला, ब्लॉकबस्टर का झाला, आपण तेच पाहणार आहोत. तर सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की सूरजमुळे झाला किंवा निकीमुळे झाला, असं खूप चर्चा आहे, वेगवेगळ्या चर्चा आहेत. काही काही यूट्यूबरसुद्धा अशा व्हिडिओ बनवून असं बोलत आहेत की की सूरजमुळे झाला, काही म्हणतात निकीमुळे झाला. तर आपण त्याच्यावर बोलूया. तर सुरुवात करू निकीपासून. तर निकीने घरासाठी काय केलं? निकी पहिल्यापासून निगेटिव्ह होती, नंतर ती कधी कधी चांगली दिसली, कधी निगेटिव्ह दिसली, पण तिने घरासाठी एक कॉन्टेंट दिला. लोकांना कसं एंटरटेन करायचं हे तिला चांगलं माहिती आहे, कारण की तिने अगोदर बिग बॉस हिंदी चौदा सीझन करून आलेली आहे, त्यामुळे तिला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे ती बरोबर माहिती आहे लोकांना काय पाहिजे. ती मध्ये निगेटिव्ह, खूप निगेटिव्ह दिसते, खूप राग येतो महाराष्ट्र जनतेला, खूप राग येतो, पण तिने घराला कॉन्टेंट दिला. तुम्ही कधीही बघा, एक तासाचा एपिसोड असेल किंवा दीड तासाचा असेल, तर त्यातील पन्नास ते साठ पर्सेंट निकीचाच मुद्दा असतो. तर निकीने घरासाठी असं दिलेलं आहे. तर आता आपण येऊया सूरजवर. तर सूरजने घरासाठी काय केलं आणि सूरजमुळे शो हिट झाला का नाही ते पाहूया. तर सूरजने मस एवढं ॲक्टिव्ह राहिला नसेल, पण सूरजमुळं घर गावागावातील एकदम सामान्य माणूस बिग बॉसशी जोडला गेला, बिग बॉसचे प्रेक्षक झाले. फक्त सूरजला पाहण्यासाठी काही काही लोक बिग बॉस बघतात. तर सूरजची ही क्रेज होती. तर सूरजने घराला टी आर पी देण्यासाठी खूप मदत केली, कारण की खेडेगावातील एकदम सामान्य माणूससुद्धा सूरजला बघण्यासाठी बिग बॉस बघत होता आणि अजूनही बघत आहे. त्यामुळे टी आर पी त्याचे चार आणि भाऊच्या धक्क्यावर चार पॉईंट पाच इथपर्यंत गेली. हे भारत देशातील सर्वात जास्त टी आर पी शो असलेला शो आहे. तर सूरजने घरासाठी काय दिलं हेही इम्पॉर्टंट आहे, निकीने काय दिलं हे पण इम्पॉर्टंट आहे. पण निकीने घराला एंटरटेन केलं. तसं सूरज एवढा एंटरटेन करताना दिसला नाही, तो त्याच्या भोलेपा भोळेपणात, एकदम साधेपणात टास्क एक नंबर खेळला, त्याबद्दल काही शंका नाही. पण निकीनेही तेवढं कॉन्ट्रीब्युशन दिलं आहे घराला व्यवस्थित ठेवण्याचं, टी आर पी असो या व्ह्यू असो, सगळं निकीने पण दिलं आहे. तेवढं सूरजमुळेही बिग बॉसला फायदा झाला आहे, पण थोडं सूरजमुळे जास्त झाला, कारण की त्याच्यामुळं टी आर पी वाढला आणि तसं आणि निकीने एंटरटेन केलं, हाच फरक आहे. तर सूरजचंही सेम कॉन्ट्रीब्युशन आहे आणि निकीचंही सेम कॉन्ट्रीब्युशन आहे. तर असं आहे biggbossmarathi show hit होण्याचं रिझन. तसं काही काहींचं वेगवेगळं मत असू शकतं. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.